आज होतं अदितेयचं वॅक्सिनेशन. बाराव्या आठवड्याचं जे वॅक्सिनेशन असतं तर ते आज होतं. तसं तर अदितेय आता साडेतीन महिन्याचं झालेलं आहे, परंतु आम्हाला जी अपॉइंटमेंट आहे ही लेट मिळाली आणि त्यामुळे आज त्याचं वॅक्सिन झालं. कोणतंही वॅक्सिन जर तुम्हाला द्यायला लेट झाला तरी काही हरकत नाही, स्किप करण्यापेक्षा वॅक्सिन लेट देणं कधीही चांगलं असतं, कारण प्रत्येक वॅक्सिनेशन हे बाळासाठी महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच आम्ही सुद्धा आता हे देऊन घेतलेलं आहे. दोन इंजेक्शन्स, दोन्ही पायाला दोन इंजेक्शन्स दिले गेलेले आहेत असेच, आणि एक ओरल डोस होता, rotavirus जो होता तो ओरली दिला गेलेला आहे आणि बाकीचे दोन इंजेक्शन्स त्यामध्ये कोणकोणते वॅक्सिन होते हे मी पुढे व्हिडिओमध्ये सांगेन. पण इथे तुम्ही पाहू शकता अदितेयला वॅक्सिन देऊन सुद्धा तो अगदी रिलॅक्स आहे, खूप छान बसलेला आहे. जेव्हा इंजेक्शन दिलं तर त्यावेळी तो थोडासा रडला आणि त्यानंतर घरी आल्यानंतर छान झोपून गेला आणि उठल्यानंतर तो अगदी फ्रेश झाला, म्हणजे असं वाटतही नव्हतं की त्याला वॅक्सिन दिलेलं आहे. जेव्हा अदितेयचं पहिलं वॅक्सिन होतं तर त्यावेळी पहिल्या वेळेस त्याला थोडासा जास्त त्रास झाला आणि त्यावेळी नर्सनी सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मी या वॅक्सिनेशनच्या वेळेस फॉलो केलेल्या आहेत, ज्यामुळे तो आता एवढा रिलॅक्स दिसतो आहे. पहिली गोष्ट तर आहे की ज्या दिवशी तुम्हाला वॅक्सिनेशन करायचं आहे तर त्या दिवशी सकाळी वॅक्सिनला जाण्या अगोदर तुम्हाला बाळाला छान असा मसाज करायचा आहे, व्यवस्थित आंघोळ घालायची आहे, ज्यामुळे मुलं थोडीशी फ्रेश होतात, त्यांचं ब्लड सर्क्युलेशन छान होतं, मूड व्यवस्थित राहतो, खूप जास्त नंतर किरकिर करत नाहीत. आणि शिवाय वॅक्सिन नंतर जर बाळाला ताप आला तर त्यावेळी आपण बाळाला आंघोळ घालून घेत नाही आणि म्हणून एक हायजीन पर्पज आणि एक पुढचा थोडासा विचार करून तुम्ही बाळाला अगोदर आंघोळ आणि मसाज घालून घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे वॅक्सिन देण्या अगोदर अर्धा तास तुम्हाला बाळाला कॅल्पॉल द्यायचं आहे किंवा जे पॅरासिटेमॉलचे ड्रॉप्स तुम्हाला दिलेले आहेत तर ते तुम्हाला बाळाला देऊन घेणं गरजेचं आहे. वॅक्सिनच्या अगोदर बाळाला ताप येण्याची, बाळ चिडचिड करण्याची किंवा बाळाला त्रास होण्याची वाट तुम्हाला पाहायची नाही. तर अदितेयच्या बाबतीमध्ये त्याची जी अपॉइंटमेंट होती ही साडेबाराच्या आसपासची होती, तर मी साडे अकराला त्याला कॅल्पॉल दिलं होतं. तर मी जे बाळाला कॅल्पॉल देते आहे तर ते हे कॅल्पॉल आहे, इन्फंटसाठी आहे कॅल्पॉल. हे two point five M L Calpol एका डोसला द्यायचं आहे. बाळाला ताप आल्यानंतरच औषध द्यायला पाहिजे किंवा कॅल्पॉल द्यायला पाहिजे असं बिलकुल नाही. तर ही गोष्ट फॉलो करा की ज्यामुळे ना त्याचा जो इफेक्ट आहे हा होतो आणि जे पेन आहेत किंवा वेदना आहेत या कमी व्हायला मदत होते. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जेव्हा बाळाला वॅक्सिनेशन द्यायचं असतं किंवा इंजेक्शन द्यायचं असतं स्पेशली, तर त्यावेळी तुम्हाला ब्रेस्टफिडिंग करायचं आहे. त्यामुळे बाळ हा कम्फर्टेबल राहतो, सेफ राहतो आणि खूप जास्त त्याला त्रास होत नाही किंवा खूप जास्त तो किरकिरही करत नाही, आरामामध्ये इंजेक्शन टोचून घेतो. आणि त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे वॅक्सिनेशन झाल्यानंतर लगेचच बाळाला घरामध्ये आणून झोपवण्याचा किंवा हे करायचा प्रयत्न करायचा नाही. थोडंसं बाळाला बाहेरच्या मोकळ्या हवेमध्ये किंवा जे काही बाहेर आहे तर ते फिरवा फिरवायचं आहे किंवा फिरवून आणायचं आहे. त्यामुळे मुलं हे थोडेसे डिस्ट्रॅक्ट होतात, त्यांना जे वेदना होत आहेत, पेन होत आहेत तर त्यापासून त्यांना आराम मिळतो. शिवाय बाहेर मोकळ्या हवेत फिरल्यामुळे त्यांना झोप ही छान येते आणि वॅक्सिनेशन नंतर जेवढी बाळाची झोप छान होईल ना तेवढं बाळासाठी खूप गरजेचं असतं. आता अदितेयची सुद्धा झोप झालेली आहे आणि त्यानंतरच मी हा व्हिडिओ करायला घेतलेला आहे. थोडंसं तो कम्फ अनकम्फर्टेबल आहे, कारण जिथे त्याला इंजेक्शन टोचलेलं आहे तर तिथे त्याला थोडंसं दुखतं जेव्हा मी हात लावते किंवा जेव्हा तो पाय हलवतो तर त्यावेळी, परंतु हे पेन जास्त वेळ राहत नाहीत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला शक्य होत असेल तर बाळाला पेनलेस वॅक्सिन्स द्या. आता पेनलेस vaccine देण्याचा फायदा हा असतो की जे काही गाठ बनणं किंवा खूप जास्त ताप येणं किंवा बाळ चार पाच दिवसासाठी इरिटेट होणं या गोष्टी होत नाहीत. अगदी एक दिवस बाळ हा थोडा इरिटेट होतो आणि त्यानंतर तो अगदी रिलॅक्स राहतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे बाळाला vaccine प्रत्येक वॅक्सिनचे वेगळे वेगळे इंजेक्शन्स लागणार असतात तर ते एक किंवा दोन इंजेक्शन्समध्ये सगळे vaccine लागतात. आता अदितेयच्या बाबतीमध्ये त्याला कोणकोणते वॅक्सिन्स लागले हे मी तुम्हाला इथे सांगते. तर त्याला एक तर आहे डी टी पी म्हणजे डिप्थेरिया, टिटॅनस, हे वुपिंग कफ हे जे vaccine आहे ते आहे. त्यानंतर polio vaccine आहे, influenza vaccine त्याला लागलं, हेपॅटायटिस बी लागलं, त्यानंतर न्यूमोकोकल लागलं आणि rotavirus. rotavirus जे होतं ते ओरल होतं आणि बाकीचे जे होते हे दोन इंजेक्शन्समध्ये एवढे सगळे वॅक्सिन्स कव्हर झाले आणि त्यामुळेच बाळाला होणारे जे पेन आहेत हे सुद्धा कमी असतात. तर या गोष्टी लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा बाळाचं vaccine असतं तर या गोष्टी तुम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे, जेणेकरून Vaccination नंतर होणारा जो त्रास आहे हा व्यवस्थित हा बाळाला खूप जास्त होणार नाही, बाळ हा अगदी व्यवस्थित राहायला, रिलॅक्स राहायला मदत होईल. आणि जर बाळाला गाठ आली असेल किंवा बाळाचा पाय जर बाळाने धरून ठेवला किंवा खूप जास्त बाळ हालचाल करू देत नाही किंवा खूपच जास्त इरिटेट होतो आहे तर तिथे तुम्हाला बर्फाने शेकणं सुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून गाठ येणार नाही. painless vaccine असेल तर तिथे तुम्हाला गाठ जाणवणार नाही किंवा बाळाला त्याचा त्रास होणार नाही. तुम्ही आता पाहू शकता मी सुद्धा बाळाला व्यवस्थित पकडलेला आहे किंवा त्याला खूप जास्त दुखतं आहे असं नाही. जसं आपल्याला इंजेक्शन दिल्यानंतर जिथे इंजेक्ट केलेलं आहे तिथे थोडासा त्रास होतो किंवा थोडीशी पेन होतात तर तेवढ्याच त्यालाही होत आहेत आणि ते एक दिवसामध्ये जाणार आहेत. पण बाकी तो व्यवस्थित खेळतो आहे, दूध पितो आहे आणि व्यवस्थित शांत आहे. तर या गोष्टी तुम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे.